राज्यातील हुबळी या गावामध्ये एका मुलीवर वार सपा करून फयाच्या एका नाला हराम कराने त्याचा निर्गुण खून केलाय एकंदरीत आपण बघितलं की महिलांचा सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा हिरणीवर आला मोदी साहेब म्हणतात की सबका साथ सबका विकास सबका साथ म्हणजे ह्याला काय म्हणायचं की महिलांवर दिवसाढ अशा प्रकारे जर अशा हे हरामखोर वृत्तीने जर सम समजा त्याच्यावर खून करण्यात येत असेल तर हे निंदनीय बाब आहे त्याचा निषेध करतो आणि त्या स्वयाशेख नावाच्या व्यक्तीवर तातडीने कडक कारवाई करून त्याला फाशी देण्यात यावी अशी मागणी प्रहार जनशिती पक्ष सोलापूर शहराच्या वतीने आम्ही करत आहोत दुसरी एक गोष्ट असे सांगतो की सोलापुरात तुम्ही बघत असाल की भाजपचे आमदार राम सातपुते सुद्धा हेच मुद्दा उचलत जे ना तिसरीकडे त्याला जे ना नेऊन जात आहेत धार्मिक मुद्दा करतायत एकंदरीत मारे करू हिंदू असेल मुस्लिम असेल त्याला पाठी झाली पाहिजे आणि जो कुणी जे महिला आहे त्याच्या त्याला आणि त्याच्या घरच्या लोकांना न्याय भेटला पाहिजे हेच माझी आमची मागणी आहे प्रहारची याच्या संदर्भात कुणी हिंदू मुस्लिम करू नये अशी सुद्धा विनंती मी राम सातपुतेला करतो निवडणूक चांगल्या पद्धतीने होत आहे तर तुम्ही धर्मावर आणि ह्याच्यावर नेता मुद्दा ने जे आहे त्या मुद्द्यावर निवडणूक होणं गरजेचं असं मला वाटतं काय इशारा मी आम्ही आता या माध्यमातून सांगतो की जर समजा राम सातपुते दोन दिवसांपासून भरभडत आहेत काल सुद्धा त्यांनी मशिदीमधून प्रचार होता म्हणलंय मशीद हे देवाचं घर आहे हे कोणाच्या बापाचं नाही फतवा काढायला मोदी साहेब सोलापुरात उभं राहत नाही ना एकंदरीत राम सातपुतेना कदाचित पराभव दिसत असेल म्हणून तिने हिंदू मुस्लिम करून याचा जे ना श्रेय घेण्याचं काम करत आहेत मी राम सातपुतेंचा आणि त्याच्या वृत्तीचा मी निषेध करतो सोलापूरच्या तमाम नागरिकांना विनंती करतो कि काना की अशा लोकांना तुम्ही सत्तेतून निवडणुकीतून बाहेर ठेवलं तरच हे चांगलं असणार आहे